MAHA TET दोन हजार चोवीस घटक संख्याज्ञान BeSik Short Tricks नुसार फक्त दहा सेकंदात उदाहरण सोडवा. दुर्लक्ष करू नका, कारण वेळ आपल्याजवळ फार कमी आहे. दिलेल्या सम किंवा विषम संख्येच्या आधीची किंवा नंतरची सम किंवा विषम संख्या कशी शोधायची ते आज आपण शिकणार आहोत. उदाहरण एक, बेचाळीस नंतर क्रमाने येणारी अठ्ठावीसवी समसंख्या कोणती? तर विद्यार्थी मित्रांनो, याच्या या उदाहरणामध्ये बेचाळीस नंतर क्रमाने येणारी अठ्ठावीसवी समसंख्या विचारलेली आहे. त्यासाठी आपल्याला शॉर्ट ट्रिक्सनुसार सोडवायचं असेल तर एक सूत्र लक्षात ठेवलं पाहिजे, ते म्हणजे दिलेली संख्या अधिक कंसात एकूण संख्या गुणिला दोन. आता इथं गुणिला दोन का घेतलेला आहे, तर प्रत्येक समसंख्येमध्ये दोनचा फरक असतो म्हणून. म्हणून दिलेली संख्या आहे बेचाळीस अधिक कंसात एकूण संख्या दिलेली आहे अठ्ठावीस गुणिला दोन बरोबर बेचाळीस अधिक छप्पन बरोबर अठ्ठ्याण्णव. म्हणून बेचाळीस नंतर क्रमाने येणारी अठ्ठावीसवी समसंख्या आहे ती म्हणजे अठ्ठ्याण्णव. उदाहरण दोन, बेचाळीस नंतर क्रमाने येणारी अठ्ठावीसवी विषम संख्या कोणती? आता बेचाळीस नंतर क्रमाने येणारी पहिली विषम संख्या आहे ती म्हणजे त्रेचाळीस. म्हणून त्रेचाळीस अधिक कंसात अठ्ठावीस गुणिला दोन बरोबर त्रेचाळीस अधिक छप्पन बरोबर नव्याण्णव. म्हणून बेचाळीस नंतर क्रमाने येणारी अठ्ठावीसवी विषम संख्या आहे नव्याण्णव. उदाहरण तीन, ब्याण्णवच्या आधी क्रमाने येणारी पंचवीसवी समसंख्या कोणती? आता ब्याण्णवच्या आधी क्रमाने येणारी पंचवीसवी समसंख्या विचारलेली आहे, म्हणून ब्याण्णव वजा कंसात पंचवीस गुणिला दोन. आता इथं आधी विचारलं म्हणून दिलेल्या संख्येतून म्हणजे ब्याण्णवमधून ते वजा करावे लागेल, म्हणून ब्याण्णव वजा पन्नास बरोबर बेचाळीस. म्हणून ब्याण्णवच्या आधी क्रमाने येणारी पंचवीसवी समसंख्या आहे बेचाळीस. उदाहरण चार, अठ्ठ्याण्णवच्या आधी क्रमाने येणारी बावीसवी विषम संख्या कोणती? आता अठ्ठ्याण्णवच्या आधी क्रमाने येणारी बावीसवी विषम संख्या विचारलेली आहे. तर अठ्ठ्याण्णवच्या आधीची पहिली विषम संख्या आहे सत्त्याण्णव, म्हणून सत्त्याण्णव वजा कंसात बावीस गुणिला दोन, म्हणून सत्त्याण्णव वजा चौवेचाळीस बरोबर त्रेपन्न. म्हणून अठ्ठ्याण्णवच्या आधी क्रमाने येणारी बावीसवी विषम संख्या त्रेपन्न आहे. त्रिकोणी संख्या. आता आपण त्रिकोणी संख्या या घटकावर आधारित उदाहरणे शिकूया. उदाहरण पाच, सात पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? आता त्रिकोणी संख्या काढण्यासाठी एक सूत्र लक्षात ठेवायचं आहे, ते म्हणजे त्रिकोणी संख्या बरोबर एन कंसात एन अधिक एक छेद दोन. आता इथं एन बरोबर दिलेली नैसर्गिक संख्या, म्हणून सात कंसात सात अधिक एक छेद दोन बरोबर सात गुण्याला आठ छेद दोन बरोबर छप्पन छेद दोन. आता यांचे भाग पाडा, दोन एक दोन, दोन अठ्ठावीस छप्पन, म्हणून सात पाय असणारी त्रिकोणी संख्या अठ्ठावीस आहे.
उदाहरण सहा, चौऱ्याण्णव या त्रिकोणी संख्येचा पाया किती? सर्वप्रथम चौऱ्याण्णव या संख्येची दुप्पट करा. चौऱ्याण्णव गुणिले दोन बरोबर एकशे अठ्ठ्याऐंशी. आता या एकशे अठ्ठ्याऐंशीच्या आधीची पूर्ण वर्ग संख्या काढा, ती म्हणजे एकशे एकोणसत्तर. आता आलेल्या एकशे एकोणसत्तर या संख्येचे वर्गमूळ काढा, ते म्हणजे तेरा. म्हणून चौऱ्याण्णव या त्रिकोणी संख्येचा आवश्यक पाया तेरा आहे. उदाहरण सात, सव्वीस या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती? तर आधी सव्वीस या त्रिकोणी संख्येचा पाया काढून घ्यावा. म्हणून सव्वीस गुणिले दोन बरोबर बावन्न. तर बावन्नच्या आधीची पूर्णवर्ग संख्या काढा, ती म्हणजे एकोणपन्नास व एकोणपन्नास या संख्येचे वर्गमूळ काढा, ते म्हणजे सात. आता सात या संख्येमध्ये चार ही संख्या मिळवा. म्हणून सात अधिक चार बरोबर अकरा हा आवश्यक त्रिकोणी संख्येचा पाया आहे. आता अकरा हा पाया व त्यापुढील लगतची संख्या बारा यांचा गुणाकार करा व त्याला छेद दोन करा. म्हणून त्रिकोणी संख्या बरोबर अकरा गुणिले बारा छेद दोन. आता यांचे भाग पाडा, दोन एक दोन, दोन सहा बारा, म्हणून अकरा गुणिले सहा बरोबर सहासष्ट. म्हणून सव्वीस या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणारी चौथी त्रिकोणी संख्या सहासष्ट आहे. उदाहरण आठ, चौऱ्याहत्तर या त्रिकोणी संख्येच्या आधी क्रमाने येणारी पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? आधी चौऱ्याहत्तर या त्रिकोणी संख्येचा पाया काढून घ्या. म्हणून चौऱ्याहत्तर गुणिले दोन बरोबर एकशे अठ्ठेचाळीस. आता एकशे अठ्ठेचाळीसच्या आधीची पूर्ण वर्ग संख्या काढा, ती म्हणजे एकशे चौवेचाळीस. आता एकशे चौवेचाळीस या संख्येचे वर्गमूळ काढा, ते म्हणजे बारा. म्हणून बारा या संख्येतून पाच ही संख्या वजा करा. म्हणून बारा वजा पाच बरोबर सात हा आवश्यक संख्येचा पाया आहे. आता येणारी सात ही संख्या व त्याच्या पुढील लगतची संख्या यांचा गुणाकार करा व त्याला छेद दोन घ्या. म्हणून त्रिकोणी संख्या बरोबर सात गुणिले आठ छेद दोन. आता यांचे भाग पाडा, दोन एक दोन, दोन चार आठ, म्हणून सात गुणिले चार बरोबर अठ्ठावीस. म्हणून चौऱ्याहत्तर या त्रिकोणी संख्येच्या आधी क्रमाने येणारी पाचवी त्रिकोणी संख्या अठ्ठावीस आहे. आता आपण पाहू काही क्रमावर त्रिकोणी संख्या. एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, अठ्ठ्याहत्तर आणि एक्क्याण्णव इत्यादी. यावरून असे म्हणता येईल की एक ते शंभर दरम्यान तेरा त्रिकोणी संख्या आहेत. ह्या त्रिकोणी संख्या तुम्ही लक्षात ठेवा. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.